बघा, आम्हाला फोडायचं असतं, ठरवलं असतं तर आम्ही 20च्या 20 आम्ही तिथे सीट आमच्या बिनविरोध झाले असतात. म्हणजे कुठेतरी पतपेढीच्या माध्यमातून अडकवून ठेवलेली लोक बळजबरीने त्यांनी उमेदवार म्हणून तिथे उतरवलेले आहेत. नाही, मला वाटतं RATNAGIRI जिल्ह्यामध्ये 3 तारखेला रेकॉर्ड ब्रेक असे निकाल लागतील. ज्या निवडणुका आज होऊ घातलेल्या आहेत, जे वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला होतं त्यापेक्षाही चांगलं वातावरण हे नगर परिषदा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आम्हाला अनुभवायला मिळत आहे.
उमेश, उमेश,
आणि गुहागरचाही निकाल ज्यावेळेस लागेल त्यावेळेस 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे 18च्या 18 उमेदवार हे निवडून येतील अशी स्थिती शहरामध्ये आहे.
मागव. उमेश, मागव जरा.
एकंदरीत RATNAGIRI जिल्ह्यामधील महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून येण्याच्या स्थितीमध्ये आहेत. अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी चढावड आहे, परंतु अजूनही 3-4 दिवस आहेत आणि या 3-4 दिवसामध्ये त्याही सीटांच्या बाबतीमध्ये आमचा विश्वास आहे की जनता नक्कीच विकास सोबतच राहील.
उमेदवारांनाच तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. मात्र विरोधकांनी असं म्हटलंय की हे फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते योगेश कदमांकडनं केलं जात आहे.
बघा, आम्हाला फोडायचं असतं, ठरवलं असतं तर आम्ही 20च्या 20 आम्ही तिथे सीट आमच्या बिनविरोध झाले असतात. शेवटी लोकशाही पद्धतीने आम्ही पुढे जातोय. लोकशाही पद्धतीने त्याच उमेदवारांना जाणवलं. शेवटी त्या प्रभागाची माहिती आहे, ज्यांनी टीका केली जाणार त्याची कल्पना नाही आहे, पण त्या प्रभागामध्ये एक हाती सत्ता म्हणजे एक हाती आमचे नगरसेवक तिथं निवडून येत आहेत. आणि अशा वेळेस जे काही उबाठाने तिथे उमेदवार उभे केलेत, उबाठाचे काही असे पदाधिकारी जे पतसंस्था चालवतात, त्या पतसंस्थेमध्ये ज्यांनी कर्ज घेतलेली आहे त्यांच्यावरती कर्ज आहे, ज्यांनी ती कर्ज परतफेड केलेली नाही आहे अशा त्यांना उमेदवार दिलेले आहेत. म्हणजे कुठेतरी पतपेढीच्या माध्यमातून अडकवून ठेवलेली लोक बळजबरीने त्यांनी उमेदवार म्हणून तिथे उतरवलेले आहेत. त्याने त्या निवडणुका लढायच्या नव्हत्या, कदाचित त्याच्यावरती फॉर्म भरत असताना जबरदस्ती केलेली असावी अशी शंका उपस्थित होते. म्हणून मला वाटतं विरोधकांच्या ह्या टीकेवरती उत्तर काय ते 3 तारखेला जनताच देईल. बघा, शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि सगळ्याच जिल्ह्यांमध्ये युती व्हावी, विशेषतः शिवसेना भाजप युती ही नॅचरल अलायन्स आहे. आम्ही एक विचाराचे, आम्ही दोन पक्ष जरी असू तरी आम्ही एक विचाराचे आहोत. अशा वेळेला सगळ्याच जिल्ह्यामध्ये युती व्हावी असे आमचे प्रयत्न कालही होते आणि आजही आहेत, परंतु काही काही ठिकाणी नाही शक्य होऊ शकलं. परंतु मैत्रीपूर्ण लढत लढून एकामेकांच्या विरोधामध्ये द्वेष निर्माण होईल असं कुठलंही कार्य होणार नाही ह्याची दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे. हा, काही चुकीच्या गोष्टी घडत असेल नक्कीच वरिष्ठांकडे सांगितलं पाहिजे, त्या गोष्टींच्या बाबतीत ज्या काही कारवाई करायची ते वरिष्ठ करतील. परंतु आपण महाराष्ट्र सरकार म्हणून आज आपण एकत्र आहोत. शिवसेना भाजप राष्ट्रवादी आपण एकत्र सत्तेमध्ये आहोत, RPI देखील आहे. तर अशा वेळेस कटुता निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलंही कार्य कोणाकडून होऊ नये अशी अपेक्षा आहे.
कालची गोष्टच आहे, निलेश राणेंनी ज्या पद्धतीने बीजेपीच्या एका पदाधिकाऱ्याच्या घरी मध्ये जाऊन जे काही रोकड पकडली असं म्हटलं जात आहे, आज त्याच घरामध्ये नितेश राणे जे भाजपचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करतात आणि सांगतात की त्याची म्हणजे वैयक्तिक अमाऊंट असू शकते. तर या सगळ्या प्रकरणात, कारण दोन भावांमध्ये म्हणजे दोन पक्षांमध्ये जरी भाऊ जरी असले तर दोन पक्षांमधला हा द्वंद्व आहे पाहायला मिळतो.
नाही बघा, आता शेवटी त्याच्यावरती जे काही चौकशी करायची आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चौकशी होईल. शेवटी जे काही निष्पन्न होईल ते समोर येईलच. परंतु मला वाटतं हा विषय पक्षापक्षाचा विषय आहे, ते वरिष्ठांकडे हे विषय नक्कीच निलेशजी असेल किंवा नितेशजी असेल दोघांनी मांडलेले असावेत आणि वरिष्ठांकडनं जे काही मार्गदर्शन मिळेल त्यानुसार कारवाई होईल. परंतु जे काही पैशाच्या बॅगेसंदर्भात जो काही विषय आहे ते चौकशी अंती समोर येईल.